अडलं नडलं काय पण घडलं मोडला परपंच. अडलं नडलं काय पण घडलं मोडला परपंच. राम राम सरपंच, ओ राम राम सरपंच, राम राम सरपंच, ओ राम राम सरपंच. <laughs>
गण्या, ही पुढारी लोक आहेत का नाही, अशीच असते. sarpanch म्हणते ते काय खोटं नाही. आपण कार्यकर्ता कडीपत्ता आहे कडीपत्ता.
होय, आणि ते बी फव्यातला.
कशातला?
अरे फव्यातला फव्यातला.
अरे फव नाही रे, पोहे. कसं बोलतय तुझ्या ह्याच गुन्हा नाही का नाही मामा तुला पुरी देत नाही, कळालं का? गण्या, माणसाने कसं शुद्ध बोलावं कायम, शुद्ध.
शुद्ध.
हा,
आता फव्याला फव नाही म्हणायचं तर काय चहा म्हणायचं बी? तुम्हाला लेका माझ्यातलं सगळं वाईटच गुण दिसते ती, चांगलं गुण कधीतरी बघा.
चांगलं गुण हाय तर
हा मग मला सांग, मी दारू पितो का?
नाही.
हा मग चांगलाच गुण आहे की गणू दारू पित नाही, चांगला तर का वाईट गुण आहे बी?
आणि ते बियर पितोस त्याचं काय?
अरे ते मुतखड्याचा त्रास आहे म्हणून डॉक्टर काय म्हणलं माहिती आहे का मला, गणू बियर पिल्याने मुतखडा पडतो.
असा कुठला डॉक्टर आहे रे ह्यो, औषध सोडून बियर प्यायला लावतोय? आयला का गण्या, तुला राग येईल बरं का, पण तुझं कसं आहे माहित आहे का, मी नाही त्यातला आणि आडना लावा आतला. काय करतेस तर सगळं, दाखवत तर काय नाही.
असल्या गोष्टी जगाला दाखवून करायची असते तुम्ही.
चल बाबा, लय शहाणा आहेस तू.
रुपया त्या आप्पाने जर वाढदिवसाला त्या साहेबांच्या रक्तदान शिबिर घेतलं तर मी काय जाणार नाही हो, तुला अगोदर सांगून ठेवते.
हं. आणि तुला काय वाटतं मी जाईन?
अरे नाही तर काय, शिबिर ठेवतात ही आणि रगात काढतात आपलं. ह्यासनी मी चांगली आयडिया दिली होती, गाढवाला शिपूट काढायच्या स्पर्धा ठेवूया म्हणून.
अ नार्या, कुणीकडं?
तुम्हाला माहित नाही?
गण्या, ह्याला उचलून आपट्या काय रे?
आपल्याला उचललेली मी.
ढकलल तरी नव. अरे निघालायस तू, विचारतोयस आम्हाला.
अरे होय, सरपंचाकडे निघालाय.
आता आणि काही नवीन घोळ घातलायस?
अरे घोळ नाही, घोळ नाही,
मग काय घातलंस?
माझं काम आहे.
अरे नारू, सरपंचाचं घर तिकडं, तू निघालायस इकडं कुठं मारायला?
पोपटरावांच्याकडे नाही, खरं sarpanch विकासराव त्यांच्याकडे निघालो सही घ्यायला.
आपलं sarpanch असताना
हे जाऊ काय पोपटरावांची सही चालणार आहे का तुझी चालणार आहे? हं? काय चालणार आहे? ए, का तुझी चालणार आहे? चालणार आहे.
नारे, अरे कागद कसला घेऊन फिरायला लागलाय सर?
अरे अडाण्या, तू बी रहिवासी दाखला येऊ, त्याच्यावर सही घेणार आहे मी विकासरावांची, त्यामुळे निघालोय. कुठं तुमच्या अडाण्याच्या नादाला लागतोय, या वरनं पाऊस पडतोय. हो मागे.
पिवशाना आणि आपण अडाणी.
कुठं चाललंय?
सरपंचाकडे.
काय गोळ बी नाही ना घातलं?
अरे पोपटरावांच्याकडे नाही, विकासरावांच्याकडे निघाली, सही घ्यायचे.
पण ते कुठं बाहेर गेले, ते आले का?
माहित नाही माता.
चल बघूया, चल.
बस.
मी काय?
अरे सरपंचाने सांगितलंय. कुणी सांगितलंय?
sarpanch. कशाला?
अरे ते दत्तक पोरगा घेऊन येणार ना, त्यासाठीच झाले.
हा, ते महत्वाचं आहे, करून टाक बरं का. एक मिनिट. हा आप्पा, हा आप्पा बोला की. आहे की इथंच. हा काय सांगता? बरं बरं बरं, पोचतो. आहे की. हा काय संते आहे, नारू आहे. बरं बरं, हा sarpanch कळवतो. चालतंय की. बरं ए चल.
काय झाले?
अरे आपांचा फोन होता, ती शालू आहे ना, तिच्या दुकानावरती ती आपले हे फायनान्स वाले आलेले आहेत कर्ज वसुली करायला. हा लई त्रास देते तिला, चल लवकर.
आपा कुठं आहे?
आपण कुठेतरी बाहेर गेलेत ना रे.
बरी खबर लागते.
अरे आपल्याला काय करायचंय मला सांग, आपल्याला सांगितलं ना तिकडे जायला, लगेच जाऊया, चल.
अरे मला दाखला सही घ्यायची आहे मला.
अरे बाबा, तुझं काम महत्वाचं आहे की शालूचं काम महत्वाचं आहे? तुझं काम महत्वाचं आहे की आपाचं काम महत्वाचं आहे?
आप्पासाठी चाललोय आपण.
हो ना, आणि तुझं काम करूया नंतर. चल चल, हे महत्वाचं आहे, चल. काहीतरी राडा झालाय, लवकर लवकर.
हो शालनबाई, अहो त्या कर्जाचा हप्ता भरा की, हप्ता घेतल्याशिवाय जाणार नाही आम्ही इथनं.
हो भरते की पुढच्या आठवड्यात.
नाही नाही, पुढच्या आठवड्यात कशाला, आणि दुकानची जागा बी बदलली आहे तुम्ही.
अहो जागा बदलली म्हणजे तिथं भाडं परवडत नव्हतं म्हणून जागा बदलली. आणि मी काय गाव सोडून चालली आहे का?
काय भरोसा तुमचा, जाशीला बी गाव सोडून. तुमच्यासारख्या बायकांचा काय भरोसा?
अय, तुमच्यासारखं बाय म्हणजे मी कोणती बाय वाटली?
ते काय मला माहित नाही, ते हप्त्याचे पैसे द्या, मी जातो.
नाही येत माझ्याकडं.
मग नाही तर भरायला जमत नाही तर कर्ज काढायची कशाला एवढी?
हो जरा हळू बोला ना, रस्त्यावर माणसं बघते.
आबरूची एवढीच काळजी आहे, भरायचा हप्ता वेळेवर. आणि नवरा कुठं असतो तुमचा?
तो नाही इथं.
म्हणजे बिन नवऱ्याचीच राहताय वाटतंय.
ए, फुकट्या चौकशा नाही करायच्या. हा,
मला नाही गरज लागली फुकट्या चौकशा करायची, पैसे टाक, मी निघालो.
तुम्ही अशी जबरदस्ती माझ्यावर करायचं नाही.
काय झालं, काय झालं? काय
बघ ना सम्या, मी यांना सांगितलं की नंतर पैसे भरते तर काय बी बोलतात.
कोण रे?
ए कोण कोण तुम्ही?
ए बाबा, आम्ही, मी संत्या, हा नारू आणि ही शालू.
ए!
नाही, मी शालू,
अरे
मी सम्या, हा संत्या आणि हा नारू.
हा,
हा,
हा
कोण नारू? अरे मी काय तुमची मतदार यादीत नाव टाकायला आलोय होय? तुमचा काय संबंध आहे इथे?
आमचा काय संबंध? आमच्या गावात येऊन आमच्या गावातल्या बाईला काय बी बोलाल आणि आम्ही ऐकून घेऊ होय?
मग बरोबर आहे.
ए दमदाटी करायची नाही.
आणि मग तुम्ही दमदाटी करताय, तुम्ही दमदाटी करताय ते चालतंय होय.
आम्हाला काय हाऊस नाही आलेली दमदाटी करायला बायकांच्या वर येऊन.
पण काय आता ती म्हणले ना व, तिच्याकडे आता पैसे द्यायला नाहीत म्हणून, जेव्हा येतील तेव्हा ती देईल तुम्हाला. थोडा वेळ द्या की तिला.
नाही नाही, लय वेळ दिला, आता आमच्याकडे वेळ नाही आणि आता पैसे भरायलाच लागतील त्यांना. आता आम्हाला वेळ नाही, लायकी नाही तर कर्ज घेतात कशाला बायका या.
ए, लायकी कोणाची काढतो भाड्या?
अय शिवी द्यायची गरज नाही, पैसे भर, निघालो मी.
हे बघा, हे चुकीचं वागताय तुम्ही.
ए
चुकीचं वागताय म्हणलं ना तुम्ही, हे आता बरोबर नाही. हा
तुम्ही कोण सांगणार मला बरोबर आहे का चुकीचं आहे ते? ते आमचं आम्ही बघून घेतो की, तुम्ही नका आम्हाला शिकू, कळलं का?
ह्याच्यात आईला लय बोलताय रे बघ की.
थांब थांब,
अय अंगावर याचं काय काम नाही, लय महागात पडेल तुम्हाला. आणि एवढा पुळका असेल ना भरा दोघं तिघ जण पैसे तिचं, जातो मी.
काढ काढ काढ.
इकडे डायरेक्ट अंगावर झालास तू. त्याची बॉडी बघ, एका बुकीत तुला स्वर्गात पाठवून ती.
ए, आपल्या काही इथे चालायचं नाही, तेवढं आपलं सेज करूया, चला.
अरे इथं काय चाललंय, तुझं काय चाललंय?
आपण नाही ना जागेवर, नाही तर ह्याच्या तोंडावर पैसे फेकून मारले असते.
आप्पांनी
मग आता काय करायचं?
तेच ते. आता सरपंचाशिवाय हे प्रकरण सॉल्व्ह नाही होणार रे. तुला फोन करायला सांगितलं होता सरपंचाला, केला का?
त्याला होता की बाबा येतो म्हणले.
काय म्हणले?
आले आले sarpanch आले.
अरे काय भंगारवाला आल्यासारखं काय म्हणतोयस? sarpanch आहेत ते. आणि मी म्हणतोय ते ह्यो sarpanch नाही रे, आपलं मानलेलं sarpanch.
अरे काय झालं काय?
बघा तुम्ही जाता.
हम्म
पैशाचा मॅटर आहे काय?
हो तर माणूस आलाय बघा.
अरे काय झालंय काय?
तुम्ही कोण?
त्याच्या आधी सांग तू कोण?
हा बघा, मी आलोय फायनान्स कंपनीकडनं.
बर.
या बाईने घेतलंय आमच्या फायनान्सचं लोन आणि त्याचं थकले ते 3 हप्ते ती वसूल करायला मी इथं आलोय.
हा. बर. अच्छा, म्हणजे तुम्ही रिकव्हरी एजंट आहे तर.
हा.
हे बघा, हे असं रस्त्यात दांगा बिंगा करू नका. कसं आहे, ह्या इथं शांतता आणि सुव्यवस्था राखायचं काम sarpanch या नात्यानं आमचं आहे.
बर बर.
हा, मी या गावचा sarpanch विकासराव सातपुते.
हा, नमस्ते sarpanch.
नमस्ते.
हो का, तुमच्या गावची शांतता भंग करायला मी काही इथं आलेलो नाही. या बाईला पैसे भरायला सांगा, जातो की मी.
ए शालन, यांचं पैसे भरून टाक बरं, जाऊ दे देसनी.
अहो sarpanch, माझ्याकडे नाहीत पैसे.
ती नाही म्हणते पैसे, तुम्ही पुन्हा या.
असं नाही चालायचं बघा sarpanch, पैसे घेतल्याशिवाय मी काय जायचं नाही.
ए, ती म्हणतात पैसे घेतल्याशिवाय जाणार नाही, आता काय करायचं?
sarpanch, मी काय म्हणतो, हे मिटवाय आलाय की वाढवाय आलाय?
तेच कळना झालंय.
मी काय म्हणतो ऐका ना, तुम्ही घुसा, नाही तर हे मॅटर काय सॉल्व्ह होणार नाही.
असं म्हणतो. ए नाऱ्या, तू कॅमेरा काढ, शूटिंग करा सुरुवात कर. मी बघतो पुढं काय झालं.
चला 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 चला.
राम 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 म्हणलं.
राम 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 राम.
हा हा, काय झालं?
आता तुम्ही कोण
हे sarpanch आहे ती
पोपटराव झांगोडे पाटील.
आणि हे पण sarpanch आहे ती.
विकासराव सातपुते.
एका गावाला दोन दोन sarpanch
नाही, कसं आहे माहितीये का, म्हणजे ही sarpanch आहे ती, पण हे आहेत ना आमच्या गावातले मानलेले sarpanch आहेत.
मानलेले.
नाही, म्हणजे मानलेले म्हणजे कसं असतंय, ती मानलेली बहीण असते, मानलेला भाऊ असतोय, तसे हे आमच्या गावचे मानलेले sarpanch आहे ती. तुम्हाला माहिती आहे का, ह्यांच्यापेक्षा हेच तुम्हाला लय भारी पडतील. नाही, म्हणजे वजनाने जरी कमी असले तरी भारीच पडतील.
जाऊ, मॅटर काय
आता परत सांगायचं.
त्याशिवाय मॅटर सॉल्व कसं होणार?
sarpanch मी सांगतो काय झालंय माहितीये का, आपली शालन हिनं ह्यांच्या फायनान्स कंपनीकडनं काढले कर्ज, त्याचं हप्ता वेळेवर भरलेलं नाही म्हणून ही वसूल करायला तिच्याकडे आली ती.
हा
तेव्हा ही मी माझ्या बुलेटवरनं पंचायतीत जाताना माझ्या निदर्शनास आलं. आता ही आपल्या गावची बाई, हा, ही अडचणीत तर आपण अडचणीत, आपण अडचणीत तर पंचायत अडचणीत, आता पंचायत अडचणीत म्हणजे अख्खा देश अडचणीत, आता देश अडचणीत म्हणजे जग अडचणीत, जग अडचणीत म्हणजे पृथ्वी अडचणीत, मग पृथ्वी अडचणीत असल्यावर तापमान वाढणार, ग्लोबलायझेशन वाढणार, जगबुडी होणार आणि जगबुडी आल्यावरती ही समधी मरणार. मग मी या पृथ्वी तलावर एकटा जगून काय करणार, सगळं काय करणार? आणि ह्यो धब्बा मला अजिबात मान्य नाही आणि ह्यो मी माझ्या अंगावर घ्यायला अजिबात तयार.
sarpanch तुम्ही नाही हो, तुम्ही.
हो,
अहो काय चाललंय तुमचं? फायनान्स पासून पार जगबुडीपर्यंत चाललंय काम.
नाही तर काय,
मुद्द्यावर या.
हा, मुद्दे सांगतो काय झालं, मी असा निघालो होतो मग इथनं
आलं आलं लक्षात आलं माझ्या.
आलं नव्हतं लक्षात?
हा, मग मला सांगा, तुमची हरकत नसेल तर मी लक्ष घालू का ह्याच्यात?
हा हा, घाला की, अहो घाला की. तशी बी मला लय काम आहे, ती लय कामं पडल्यात पंचायतीत, तुम्हाला माहित आहे मी आठवडा झालं बाहेर होतो.
होय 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 होय, तुमची सगळी कामं खोळंबली आहेत, तुम्ही निघा आता.
निघू नका,
हा,
या या
सांभाळचेला नका सगळं.
सगळं सांभाळणार.
sarpanch आलेत ना आता.
बघा मी निघतो.
या या जा.
हा.
येऊ नका.
येऊ नका परत.
गेलं गेलं गेलं.
चला.
बोला आता, शालांनी पैसे नाही दिलं तर काय करणार तुम्ही कारवाई?
असं नाही sarpanch, त्यासनी पैसे भरावंच लागतील.
अहो पण तिच्याकडे पैसे नसतील आणि ती दिले नाही तिने तर काय करणार?
काय नाही, मग तिला घेऊन जाणार आम्ही.
होय, हिला घेऊन जाणार?
हा.
हिला घेऊन जायची परमिशन आहे का तुमच्याकडे?
ते आमचं आम्ही बघतो, तुम्हाला काय करायचंय?
अरे वा, तुम्हाला काय करायचं विचारतो त्याचं उत्तर दे.
मग
तो sarpanch आणि या सरपंचात लय फरक आहे. आवाज चढून बोलायचं नाही, सांगून ठेवतो.
नाही नाही, हे बरं आहे तुमचं sarpanch, चोर त्या चोराने वर शिरजोर.
अरे कोणाला चोर म्हणताय? हिला चोर म्हणताय? अरे व्याज भरती ती तुमचं.
हा.
जगात एवढी लोक भारतामधनं भारतातले पैसे घेऊन परदेशात पळून गेले बँकांचे बुडवून, त्यांच्यावर नाही कारवाई करत.
हा.
गरीब दिसली म्हणून हिच्यावर लगे कारवाई करायला लागले होय.
अहो ते आम्हाला कशाला विचारता sarpanch, ती काय कर्ज आम्ही वाटले ते वय.
अरे पण कर्ज ते कर्जच असतं ना वा. हे बघा आता तुम्ही गप गुमान जा, 2-3 दिवसात ती पैसे आणून भरेल. काय कसं आलं
अहो sarpanch, मी त्याला तेच सांगतेय, पण तो ऐकतोय कुठे?
नाही नाही sarpanch, पैसे भरल्याशिवाय मी काय इथनं जाणार नाही. नाही मला पुढची कारवाई करावं लागेल बघा.
आता? ठीक आहे, कारवाई करणार ना? आता तुला काय करायचं ना ते तू कर, नाही घाबरत. तुला हिला घेऊन जायचं ना, जा घेऊन. कारवाई करायची म्हणतोय. हा, अरे तुझ्यासारख्या 4000 रुपये पगाराचा माणूस काय कारवाई करणार रे? तुमच्यासारख्या या वसुली एजंट मुळे, तुमच्या हॅरेसमेंट मुळे इथं भारतामध्ये रोज 20 लोक आत्महत्या करत असतात. हा हा कर ना गो.
असतील असतील.
हा, या अशी चार चौघात उघड्यावर तुम्ही आबरू काढता ना, तर आम्हाला ती सवय नाही, आमच्या रक्तात ते नाही.
हा.
ये जरा तू कोपऱ्यात ये, मी तुझ्याशी नीट बोलतो. तुला आरबीआयच्या गाईडलाईन माहिती का?
माहितीये का? माहितीये का? त्यांच्या कपड्या नको जाऊ.
RBI माहितीये का? माहितीये का तुला? लका तू आता गेलास, तू खपलास आता.
आरबीआयच्या गाईडलाईन नुसार कुठल्याही कर्जदाराला तुम्ही त्रास देऊ शकत नाही, शिवीगाळ करू शकत नाही. लक्षात घे. तिला माहिती नसेल पण आम्हाला माहिती आहे. आणि तसं झालं तर काय कारवाई करायची हे बी माहिती. तुम्ही जाल तुमच्या कंपनीचं भलं करायला, पण तुझा सातबारा कधी कोरा करून टाकल हा sarpanch तुला कळायचं बी नाही. नोकरीपासून हात धुवून बसशील वेगळंच. रेकॉर्डिंग चालू आहे ना?
हो हो, HD मध्ये करतोय त्यो.
आता तुझ्यावर मानहानीचा दावाच ठोक.
नाही नाही sarpanch, थांबा थांबा, काहीतरी तडजोड करूया की.
आता कसा आला वटणीवर?
आम्हाला बी कायदा माहितीये.
कळलं का sarpanch? चला चला पोलीस स्टेशनला जाऊया आपण, चला.
नको नको, तुम्ही कुठे जाऊ नका, मीच जातो.
नाही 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 नाही, असं कसं जाऊन देईल? आ आता तुमची उलट तपासणी होणार. मला सांग, शालांचे किती हप्ते थकलेत?
3.
किती रुपये आहेत?
6000.
6000 रुपयासाठी लाख मोलाची आबरू काढली सा तुम्ही. हा, लाजा नाही वाटत होय?
आबरू नुकसानीचा दावा ठोकतो की आता. हा,
नको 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 sarpanch.
मग असं असेल ना तर तुला 3000 रुपये मला द्यावं लागतील.
3000?
हा.
आणि ती कशा पाय?
कशा पाहिजे म्हणजे? नाही तर ठोकतो विनयभंगाची केस.
नको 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 sarpanch, नको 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 नको.
असं कसं? कलम 55 16.
कलम 55 16.
अशी कलम भरपूर आहेत आमच्या सरपंचाच्याकडे.
हा.
sarpanch, उद्याच्या बातमीची हेडलाईन असली पाहिजे की कर्ज वसुलीसाठी आलेल्या रिकव्हरी एजंट कडनं महिलेचा विनयभंग.
जातोय खडी फोडायला जेलमध्ये. sarpanch काढू का गाडी?
थांब थांब जरा. तू पैसे काढतोय का बघू ना.
हा.
काढ लवकर काढ. अरे गरीबाला कायदा कळत नाही म्हणून त्यांना त्रास देता होय. सापडतात की नाही? लयच जमा केलेत की. हा, 2-3 दिवसात येऊन ती पैसे भरेल, कळलं का? निघा आता. का चहा घेऊन जातोय?
No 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 no.
जेवून जा की. अरे वाढतं ना. अरे थांब की, ताक पण आहे त्याच्यानंतर. ए, यायला sarpanch तुम्ही होते म्हणून, नाही तर मार खाल्ला असता माझ्या हातचा.
ए काय
म्हणजे असंच आपलं.
ए बाबा, मॅटर क्लोज झालाय ना, ते बंद कर. ठीक आहे शालन, हे 3000 आहेत, ह्याच्यात 3ची भर टाकून तू हप्ता भरून टाक. हा, आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तुम्ही पण आणि मंडळी तुम्ही पण, कुठल्याही रिकव्हरी एजंटला असा अधिकारच नाही दिला कायद्यानं की तो तुमच्यावर कारवाई करू शकल आणि जबरदस्ती करू शकल. असं जर करायचं त्यांनी प्रयत्न केला, थेट पोलीस स्टेशन गाठायचं. लक्षात ठेवा, विसरू नका.
पण sarpanch तो कलम नंबर 5516 काय
<laughs> मागं बघ.
आहे? अयो, अरे हो तो गाडीचा नंबर आहे. आईला म्हणजे दिला का ठोकून? या बात आहे sarpanch, तुमचं डोकं म्हणजे एकदम भारी आहे बघा.
<laughs> चला, या गोष्टीवर तुम्हा सगळ्यांना नाऱ्याकडनं चहा.
चहा नाऱ्या चहा पाजणार, चला आज नाऱ्या चहा पाजणार.
अडलं नडलं काय पण घडलं मोडला परपंच. अडलं नडलं काय पण घडलं मोडला परपंच. राम राम सरपंच, अहो राम राम सरपंच, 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 हे राम राम सरपंच, राम राम सरपंच. <laughs>